गाडीला लागते बघ. चावी कशाला पाहिजे तुला? येते गाडी चालवता?
तुला माहिती
गाडी चालवता येते तुला? हां.
सर्वेशनं पडला गाडीवरनं, अशी चावी लावली, डायरेक्ट स्टार्ट केलं तर पडला, गाडी पण पडली सोबत.
बापरे. हा, आमचा आयुष पण असंच करतो कधी कधी ना आयुष?
अंगावर पडली.
कुठे चाललो बाबू आपण? बाबा, आपण कुठे चाललो? आपण कुठे चाललो? आपण कुठे चाललो सांग. अरे व्हेरी गुड. दीदी, आपण कुठे चाललो?
घरी.
अरे दीदी, कुठे चाललो आपण?
घरी.
आयुष, कुठे चाललो? घरी. हा, आता कुठे होता तू? आतू कुठे होता? हा, आतूने मारलं तुला? ओके. मस्ती केलीस तू? ओके. तू नेशील ना मला? हा, चल.
बाबा, मामा स्टार्ट करेला.
करतो तो स्टार्ट. बाय बाय करा, चला बाय बाय करा.
हे बघ आवाज.